भारतानं परदेशात पाठवलेली शिष्टमंडळं दहशतवादाविरुद्धच्या राजनैतिक लढ्याचा भाग असून संपूर्ण जगाला दहशतवादाविरोधात एकत्रित करण्याचा प्रयत्न ही शिष्टमंडळं करणार आहेत, असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी म्हटलं आहे. ही शिष्टमंडळं आणि इतर मुद्द्यांवर त्यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. गेली 40 वर्ष भारत पाकपुरस्कृत दहशतवादाचा सामना करतो आहे. पाकिस्तानच्या या कृत्यांची जबाबदारी त्यांना घ्यावी लागेल, हे आम्ही जगाला सांगतो आहोत, असं ते म्हणाले. 3 शिष्टमंडळं रवाना झाली असून इतर 4 शिष्टमंडळं लवकरच जातील, असं त्यांनी सांगितलं. भारत पाकिस्तानचा प्रश्न द्विपक्षीयच आहे, याचा पुनरुच्चार त्यांनी केला. सिंधू नदी करार स्थगिती, पाकिस्तानसोबतचा व्यापार बंद आणि भारतात पाकिस्तानी नागरिकांना प्रवेशबंदी या भारताच्या भूमिका कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. झुडपी जंगलांच्या